बाजार मथुरेचा गवळणी शिलामार्ग सोडून आळमार्गे जात आहे. जाऊन त्यांचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे. चला, गेलंच पाहिजे.
घ्या
तेव्हा खाली
कच्च केलं लेस रे भाऊ,
कच्चं केळं विकते साली नालायक, कच्चं केळं विकते, कच्चं केळं खातो का मी?
तुला लागत ना पहिले कसा लिहा मग तू?
मी नाही होतो तो.
हा मी नाही व
हो मागे.
घे रे भाऊ लोणचं.
घेतो भाऊ खालचं
खालचं खालचं काय?
मुया आहे मुया
मुळा मुळा विकते का आता इथं त्याच्या बाजारात?
तोंडे लावायला पाहिजे ते ना, पण लोणचं आहे म्हणा बा खालचं आहे मुया आहे मुया.
खालचं काय? मुळा खात नसतो मी.
जेवणा टाइमला कसा मुया मागे राहता मग चिरी चालीन मग लोणचं चिरी खात नाही.
मी नाही तो. नाही, मी खात नसतो. हो मागे, हो मागे.
हा व मागे, हा व मागे आला तोंडाला कंडोम लावून, पावडर लावून, पावडर लावून व मागे लाला ला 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 लावून.
घ्या बासुंदी. अगं, अगं, अगं.
कुठे आगव, कुठे आगव, कुठे आगव?
ए, तुला अगं तरी बोले.
मग काय झालं बोंबलायला?
अगं ए मावशी बोलली. ऐ चांगलं तर बोलत आहे. ए मावशी, हे बाबाची माझी ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही.
हा
आला ना आला, हाताला धरलं धरलं तर धरलं, बघ ना किती जोरात जोरात दाबतोय ए बाबा.
दाबी बी आहे ना, दाबू दे ना, तुम्ही ब्याव सुई राहिली, त्यांनी ब्याव सुई राहिली.
हा अय नालायक, माझ्या हौसले होते, मला त्रास होतोय, त्याला थोडं सांग.
पहिला तर त्रास होईल वा, नंतर काही वाटाव दे ना,
ए नालायक, अगले जोर जोरात हात दाबतोय तर माझा हात जोरात सांग.
राहू दे ना, थंडी ना दिन येत ना.
मावशे हात जोरात सांग ना तुझ्या हातात.
ए बाबा ए, कुठून आला काय आला? वळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, घेणं इथे वळख नाही परिचय.
येते काय? हा
त्यामुळे हात धरला, परंतु चुकीच्या जागेवर धरला.
हा,
त्यामुळे हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
म्हणजे म्हातारी या मुलीचा हात धरला, चुकीच्या जागेवर धरला.
हाव सोड, हाव सोड, सोडला अंधारी इथं तो हात कातडा नाही ना काय चांबडा नदी कस का तुले
हात सोडायचा, तू सांगते त्या ठिकाणी धरायचं. हात सोडू, सोडला, सोडला. इथं कुठे धरायला होते? हात केव्हा पुढे करते?
पुढे करेल होता पदर खाली बाजाराला.
कुठे निघाल्या? कुठे निघाल्या?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? ए म्हातारी, तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा इथे उभा आहे.
अगं आई गं, मावशी.
अशी बेम काढत नको जाऊ हा.
ए, मी तुला भ्याम पडते मावशी.
हा?
आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा, नात्यानं कोण आला का?
इदडा.
अरे इधर आहे का मी?
तो काही इदडा आहे का व?
इधर नाही.
तो प्युअर थक्का आहे ना.
मारेल खाली एक बुक्की.
मारील साली.
म्हातारी, माझी ओळख केली नाही.
हा? तुला वर खायला काही कंपाणी बोर्ड आहे?
म्हातारी, अगं मला ओळखा.
हा? पोरी हो.
काय ग?
बाहुले वय का सुटणार?
ओय, वय सुटणं दोन चार याला लाव मला मागे. अगं ओळख नाही सुटला. ओळखा म्हणजे माझी ओळख करा. मी देव आहे, देव. कोणाला सांगणार नाही ना?
हो नाही नाही.
म्हातारी, मी देव आहे, देव.
कोण आहे भाऊ?
देव देव
तू देव आहे. आवड म्हणा सकलो माकलो ऐ खिंग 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 खूप बंद कर. आवड म्हणा बाबू लाकडू. असा ना पाहिजे आमना गावमा चार कुत्रा मरी जायलेच बरं. पाचवा नंबर तुला लटकी जाईल. त्या बी असाच राही राही गुतत गुतत बुकी राहता. तू देव आहे.
देव आहे.
वय भाऊ बकल्या मिकल्या सोड वय. कोणा डोरं चारा तरी नाही जाई उठणार सुटणार म्हणे देव आहे म्हणे देव. अहो असा देव होता
का काय मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बना, कोणी बी उठान सुटाव देव बना.
हा?
ही गोकुळ नगरी कशी चालत गवत होते मावशी.
देख ना. हा?
काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले. ते देव कसे होते?
आणि हा देव कसा आहे बिगर दाढीवाला बोकड्या.
देख ना त्या खुट्या काट्या आहेत त्या काढायला बी 30 रुपयांनी ते ना बा. जुनी पेट ना सदरा गाली उन्हान म्हणे मी देव आहे देव.
बघ ना
ते कड बी कोणा चोरीला येईल काय माहिती. हा बोल नको. आणि आवाज देव होता काय मोठं तोंड तरी सांगितलं ना मी देव देव.
मावशी, ते देव कसे होते?
लाज बी वाटत नाही त्याला. कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे.
काय काळ्या सावळ्या रंगाचे, विटीवरती उभे.
हा काळ्या सावड्या रंगाचे. विटा फोड राहता.
ए विटीवरती उभे, कटेवरती हात, कटकुड आहे ना आलाय कसा तू काय काय असं आहे का?
हा विटेवर उभे, कटेवर हात. जागा तो काय गई ना थंडी मग जात ना तसं.
असं कटेवरती हात, बेबी हिरा बाजू खाते ना आलाय का कली थोडीशी बेबी हिरा.
हा असं कटेवर हात. बोंबी निर्वा. भाऊ लागे नचक नाले. हा बेबी हिरा.
आणि डोक्यावर का मावशी?
गवताचा बारा
ए ते गवताचं भारा नाही अगं, मोत्याचं तुला असलंच पाहिजे आणि शोभलंच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
म्हातारी, तोच मोत्याचा तुरा मला शोभला पाहिजे.
हा शोभणार नाही भाऊ.
मला काय शोभेल?
येला नजार.
याला ना जा. म्हातारी, माझी ओळख अशी पटत नाही.
हा हा
सर्व मुलींना म्हणा आपापल्या रांगा धरा.
पोरी हो तुमना तुमना रांडा धरा.
अगं उलटली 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 ग.
का बरं उलटाले मी म्हैशे का?
तसं नाही मावशी, शब्दानं उलट बोलली. असा खेळा शिस्त पळा म्हणजे लाईन धरायला ही ना.
लाईन धरा लाईन
काय ती लाईन नको धरू, ही लाईन धरायला लाव.
लाईन धरा पोरी हो. डेबड्या डुबड्या काढू नका. डिझाईन कधी मध्ये दिसत ना. जीव बयान काय डिझाईन जर अशी होईल गेलं तर मग
बाई.
मागून काय टोची राहना भाऊ.
अगं म्हातारी, माझा माझा उभा आहे ना मी इथे.
कसाले माझा माझा उभा आहे?
माझा माझा उभा होतो ना आम्ही.
टोचीन टोची राहना आणि उभा होता ना तता वय तता.
अगं तू अशी उभी होती आणि मग मी असा होतो.
हा. काय नको जाऊ, डबल चान्स मारा मागे. अव पोरी.
काय वा माय?
तुम्ही वाकडी होई गेला व.
काय?
लाईन गायशी मत मा खूपच.
मला तर तुम्ही वाकडी दिशी राहिली वा माय.
मन नवरान म्हणे पहिलेच वाकडी करी ठेले वा माय.
मग तिला अशी ठोकी ठाकी शिदी करले ना बाई.
परत वाकडी होई जात ना बहीण.
म्हातारी.
हा.
सरळ लाईन धरली.
हाव.
करू सुरुवात.
थांब रे भाऊ, तुम सुरू करा नाही ना तताईन जाऊ दे भाऊ.
इकडनं काय झालं?
तताईन ओरिजिनल माले आता गट्टा कुट्टा पडेल रोड तता जशी हवा काशी आता.
साली तोंडावर तुकडवते का? तोंडावर तुकडवते का? माझी ओळख सांगायला सुरुवात करतो.
सांग.
ईश्वरकर्ताने केली करणी, कुणाचे साधिना धंदा. बहुमोलाची मुरली बनवली, पंचतत्वाचा करुणी ताताची मुरली तिरा 350 साधा. नऊ शिग्र दावी गुंत त्याला पेटीमध्ये शोधा. वजन मुरलीची कळेना तुम्हाला, गुरुचरणी संपर्क साधा. शीघ्र बाबू म्हणे निघून गेला ज्ञानाचा पडदा.
बोला कुंडली गवर्धा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, शिवरी बाबा की जय, साई बाबा की जय, गुरु बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय. बोला पीर साई बाबा की जय. सूर्य बोला प्रकाश पडला, सूर्य बोला प्रकाश पडला, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार,
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
राजबाच्या वयात गडबड, राजबाच्या वयात गडबड, माडीवरची मंडळी खाली, माडीवरची मंडळी खाली, आली आली ग भागाबाई, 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 आली आली ग भागाबाई. ग ग ग ग ग ग चावला काय मी करू चावला, कोणाला सांगू चावला, इंदू चावला, इंदू चावला, इंदू चावला. या शेजारी बाईनं बरं नाही केलं बया, या या राजानं बरं नाही केलं बया.
काय मावशी, अगं काय केलं?
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. संपूर्ण ओळख सांगा.
राधे आरे आरे आ, चलिए ये राधे रानी, हाँ चलिए ये राधे रानी जमुना की लिखेंगे प्रेम कहानी जमुना के, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के,
लिखेंगे प्रेम कहानी जमुना के, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के।
चलिए ये राधे रानी, चलिए ये राधे रानी जमुना के, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के,
लिखेंगे प्रेम कहानी जमुना के, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के।
ढूंढे निराला मुझको दिल मेरा खो गया, ढूंढे निराला मुझको दिल मेरा खो गया, ऐसे बिन बतलाए वो तो मेरा हो गया, ऐसे बिन बतलाए वो तो मेरा हो गया। मैं तो तेरी बन गई मोर, मैं तो तेरी बन गई मोर, तेरी तकदीर आऊंगी होके दीवानी जमुना के, आऊंगी होके दीवानी जमुना के।